नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा महाराष्ट्र दौरा. तर मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुणे येथे काही भूमिपूजन या ठिकाणी करणार आहेत आणि तेथूनच सायंकाळी संध्याकाळी कापूस सोयाबीन अनुदान या ठिकाणी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दहा हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये रक्कम जमा करणार असल्याची या ठिकाणी माहिती मिळत आहे. म्हणजे उद्या सव्वीस सप्टेंबर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती संध्याकाळी पैसे वितरित करण्याची शक्यता आहे. मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे द्यावयाच्या मदतीची कार्यपद्धती या ठिकाणी मंत्रालय संबंधित अधिकाऱ्यासमेत पार पडली होती आणि याद्वारे सुमारे एक्क्याण्णव लाख हेक्टरवरील त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे ब्याण्णव कोटी अनुदान वितरित केलं जाईल असं ट्विटरच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं. आणि या अनुदानाचे वितरण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते करण्याचे नियोजन आखले होते. होय, तर आता उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि संध्याकाळी या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम आणि इतर कार्यक्रमसुद्धा होणार आहेत. याच्यात पंतप्रधान नरेंद्र मोदीजी कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे थेट रक्कम त्यांच्या खात्यावरती जमा करतील. आता या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम दौरा आपण पाहूया. पंतप्रधान सव्वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर पंतप्रधानांच्या हस्ते बावीस हजार सहाशे कोटी रुपयाहून अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पाची पायाभरणी तसेच लोकार्पण होणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते तीन परम रुद्र महासंगणकाचे करण्यात येणार आहे लोकार्पण. पंतप्रधान पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू क्षेत्रातील दहा हजार चारशे कोटी रुपये खर्चाच्या विविध उपक्रमाचे करणार उद्घाटन आणि लोकार्पण. पंतप्रधानांच्या हस्ते सोलापूर विमानतळाचे होणार उद्घाटन. बिडकीन औद्योगिक क्षेत्राचे पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे त्यांची कार्यक्रमाची व्याप्ती आपण पाहूया, कशा प्रकारे होणार आहे आणि कसं होणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी म्हणजे उद्या महाराष्ट्रात पुणे येथे भेट देणार आहे. त्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता जिल्हा न्यायालय मेट्रो स्थानक येथून स्वारगेटला जाणाऱ्या मेट्रो रेल्वेला झेंडा दाखवून ते या सेवेची सुरुवात करतील. त्यानंतर साडेसहा वाजता त्यांच्या हस्ते बावीस हजार सहाशे कोटी रुपयाहून अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पाची पायाभरणी तसेच लोकार्पण करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पुणे मेट्रो रेल्वेच्या जिल्हा न्यायालय ते स्वारगेट दरम्यान मेट्रो सेवेच्या उद्घाटनाचे पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण होईल. जिल्हा न्यायालय ते स्वारगेट या टप्प्यातील भूमिगत रेल्वे प्रकल्पाच्या कार्याला सुमारे अठराशे दहा कोटी रुपये खर्च आला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी सुमारे दोन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्चून विकसित केल्या जाणाऱ्या स्वारगेट कात्रज या पुणे मेट्रो प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील विस्तार कार्याची पायाभरणी देखील पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. दक्षिण टोकाकडील सुमारे पाच पॉईंट चव्वेचाळीस किमी लांबीचा हा विस्तार संपूर्णपणे भूमिगत या ठिकाणी स्वरूपाचा असून या मार्गावर मार्केट यार्ड, पद्मावती आणि कात्रज ही तीन स्थानके असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर पुण्यातील भिडेवाडा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्थापन केलेल्या पहिल्या कन्याशाळेच्या स्मरणार्थ उभारल्या जाणाऱ्या स्मारकाच्या कार्याची कोनशिला पंतप्रधानांच्या हस्ते ठेवण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.